नमस्कार, माझे नाव वैष्णवी विजया विक्रम झगडे. माझ्या कवितेचे शीर्षक जुनपट. जुनपट म्हटले अन सत्याचे दार बंद झाले. जुनपट म्हटले अन सत्याचे दार बंद झाले. सदा चिरायू शास्त्रांचे हुंकार बंद झाले. आधुनिकतेचा अर्थ कसा जगण्याच्या सामर्थ्याला. आधुनिकतेचा अर्थ कसा जगण्याच्या सामर्थ्याला. वैचारिक अभिव्यक्तींचे दरबार बंद झाले. जुनपट म्हटले अन सत्याचे दार बंद झाले. जीवनशैली नामक एक शब्द उमगला यांना. जीवनशैली नामक एक शब्द उमगला यांना. जगताना जीवन शैलीचा मग विसर पडला त्यांना. इतके का हे नाविन्याचे वृक्ष आभाळी जाती. इतके का हे नाविन्याचे वृक्ष आभाळी जाती. धरणीत रुजली मुळे जगाची उपटून येती हाती. पौराणिकता उगाच उरली वेदांचा ना अर्थ. पौराणिकता उगाच उरली वेदांचा ना अर्थ. माणूस जगतो कृत्रिम अर्धा शास्त्र वाटते व्यर्थ. वरदानांचे शापमुक्तीवर वार बंद झाले. वरदानांचे शापमुक्तीवर वार बंद झाले. जुनपट म्हटले अन सत्याचे दार बंद झाले. जुनपट म्हटले अन सत्याचे दार बंद झाले. नवनिर्माण खुशाल करावे. नवनिर्माण खुशाल करावे तंत्रयंत्राच्या साथी. नवनिर्माण खुशाल करावे तंत्रयंत्राच्या साथी. प्रयोग करावे क्रांती घडविण्या तशीच जपावी माती. बदल घडविण्या ओघामध्ये बदलत गेले अवघे. बदल घडविण्या ओघामध्ये बदलत गेले अवघे. परिवर्तन तर नियमच इथला त्याचे काय वावगे. पिका पिकांना बहरही येतो पालवी फुटते वृक्षाला. पिका पिकांना बहरही येतो पालवी फुटते वृक्षाला. पानगळीचे ऋतू निघावे जसे स्वतःच्या मोक्षाला. ओझे झाले जड देण्या आधार बंद झाले. ओझे झाले जड देण्या आधार बंद झाले. जुनपट म्हटले अन सत्याचे दार बंद झाले. जुनपट म्हटले अन सत्याचे दार बंद झाले. धन्यवाद.